हो का, बसा ना, पाहुणा आहे ना.
अगं पाहुणा झोपून जाईल.
गप, तुम्हाला काय कळतं का नाही? हो हो, तुम्हाला काही लाज आहे का नाही?
अगं तू गप.
पाहुणा आहे ना, कळतं का नाही काही?
अगं असू दे ना, तू तुला काय
तुमचं तुम्हाला काय एवढं हे होऊ राहिले? हा, तो पाहुणा उठला तर काय करायचं?
झोपेल मग तू. हम्म.
उठले का परत? काय ते पाहुणा कळत नाही का?
हड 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 हड.
इथं बस. काय तुम्हाला काय झालं काय? हा? काय का बसा, पाहुणे रावळे कळती नाही का? हा तो पाहुणा तुम तुम्ही त्याच्या शेजारी झोपेले दहा वेळेस तो तुम्ही उठून आले, तो पाहुणा सारखा सगळं ऐकू राहिला, तो झोपेल नाही, खोकतोय तो, याची अक्कल नाही का काही? हा हा असं वाटत आहे ना नुसतं थोबाड जोडावं का काय? हा बाई, आता काय करावं बाई? हं?
अगं तयारी करावं, बाकीचे काहीच नाही करत, फक्त तयारी.
मला आहे ना खरंच आता आहे ना तुमचा लय राग येऊ राहिला बाई. हा तुम्ही ना लय बावचाळे आता, एवढ्यामध्ये तर तुम्ही फार लाजच सोडून दिली, खरंच सांगते.
मी नाही आवडत का आता?
अहो पण तुम्हाला मी कधी नाही तुम्हाला मी कधी नाही म्हणले का?
हं. नाही.
हा मग तुम्हाला पाहुणे रावळे कळती नाही का? हा आज जर त्या पाहुण्याने पाहिलं या असे चाळे, उद्या चार पाहुण्यांमध्ये जाऊन आपल्या नातेवाईकात काय सांगल?
हं.
यायला म्हणशील मी झोपेल तरी याचं एवढं वय झालं तरी दहा वेळेस बायकोला उठवायला गेला. हा मग
बरं का गं, माझ्या स्वतःच्या लग्न पत्नीला म्हणजे बायकोला, माझ्या स्वतःच्या सख्या बायकोला मी उठवायला गेलो, त्याच्यात काय?
अहो मी तुमची बायको आहे खरं आहे, पण थोडंसं आपल्याला आहे ना थोडंसं हे पाळावं लागतं बंधन, पोरासोरांसमोर पाहुण्या रावळ्यांसमोर.
मग तुला खरं सांगू का, नवरा बायकोमध्ये पार कोणता ब्रह्मदेव जरी आला ना तो काहीच करू शकत नाही. हे पाहुणे रायाला यांचं काय घेऊन बसली का?
थोबाड बंद करा आता जरासं ऐकल तो. हा नाही तर पाहिल तिकडून काय म्हणतो.
झोपून गेलाय तो.
हा झोपून गेलाय का आता? झोपून गेलाय. हा दहा वेळेस नुसतं उठू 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 बसत नुसतं.
अगं ते उठच, मग मी का नको उठू? कोणीच ती मला
फार लाज घातली, फार लाज घातली पाहुण्या रावळ्यांमध्ये. या बाय मी त्या रूममध्ये जाऊन झोपते आता आणि आतून आहे ना कडी लावून घेते, तुम्हाला सांगते.
आईला हं.
आणि तुम्ही ना मर्द ते पाहुणा आणतो तुम्ही, तुम्हाला त्यांनी काय विचारलं ना तुम्हाला काय सांगायचं ते सांगा बाई.
हं.
तुम्ही फार इज्जत नाही ठेवली मला, खरं सांगते. हा माणूस दिवसभर दमत जरासं झोपत तर दहा टाइम डुचकाळीत राहते. ए ए उठ ना, ए उठ ना. हा फार वयाचं थोडं भान ठेवा माणसानी.
भांड भांडाव अगं तू मला पार भांडवलं बाबा.
हा
हं.
नाही नाही थोडं वयाचं भान ठेवा माणसाने.
असं वाटतं दुसरीच करावं का अनुभव?
हा करून घे, या वयात तुला कोण देतं काय माहिती, घे करून. हा आणि ती तुमच्यापाशी थारा नाही धरायची, दहा टाइम उठी त्या तुम्ही रात्रीतून, ती नाही थारा धरायला रिकामी तुमच्यापाशी.
काय म्हणले? ही येडी आहे तू येडी.
हा येडी म्हणे.
अगं काहींना पंधरा टाईम ये डुचकाला तरी काहीच म्हणते नाही.
हा ना, मग तुम्हाला बायको करायची ना, बिंदास करून घ्या बाई.
हा.
मी बी तुमच्या याला आहे ना कटाळले आता.
ए ना, नको डोकं लावतं.
ये बाय, दिवसभर माणूस दमत आणि संध्याकाळी या बाबाचं लगेच उठत.
आणि आमचं हं.
दिवसभर माणूस दमत, संध्याकाळी कुठं डोळा लागतो कुठं नाही. का झालं याचं सुरू?
मग आम्ही नाही रात्रभर जमती का ग उठवायला तुला
हा कायला उठी द्या मग?
दमायला?
हे बघ, मला ना जास्त भुकायला लावू नका. आणि ना तुम्ही वा त्या पाहुण्यापाशी जाऊन झोपा, पहिलं तिकडे जाऊन झोपा. मी ना इकडं कडी लावून घेते. आणि या बाय, तुम्हाला शिस्ती सांगते बरं का आता. जर त्या पाहुण्याने काही ऐकलं आणि त्यांनी असे चाळे पाहिले आणि माझ्या कानावर आलं ना बाई, माझ्या इतकी वाईट कोण नाही तुम्हाला सांगते.
हं.
आणि मी आता आहे ना दार लावून घेते. तुम्ही आहे ना जर आले ना मग मी मग तुम्ही बाब.
एक काम करते, उद्याच जाहीर व्हायच्या आधी ते पंधरा दिवसांच्या माझं काम मला म- आताच महत्वाचं आहे.
आता काय करू बाई?
हा, मी त्याच्याशिवाय तिकडे जाणार नाही, कुठं जाणार नाही, तुला जाऊन देणार नाही.
हं?
देणार आहे का?
म्हणजे तुम्हाला पाहुणा पाहुणा नाही समजत.
मरू दे का ते पाहुणे रायवाळ, ते मला त्याची काय करायचं. माझं शरीर, माझे प्रेम, मला हे मत
जाऊ का मी? जी- जीव देऊ का तिकडे जाऊन?
कुठं आता पाणी नाही सर, बाजारात पाणी नाही, विहिरीत पाणी नाही, कुठंच काही नाही, औषधही नाही राहिले कोबी फुलवर मारायला. मला फक्त तू पाहिजे.
गेले येड्यावानी चाळे करू नका.
असू दे,
ऐका तुम्ही माझा रस.
माझं ऐक, हे जर हे रिटर्न जाऊ शकत नाही तिकून जर.
बरं या बाय, मी काय सांगते, आजच्या दिवस फक्त, आजच्या दिवस ऐका तुम्ही, मा- माझं ऐका आधी, माझं ऐका.
बरं एक काम, एक एक काम कर, माझं ऐक, ऐकतो
माझ्यासाठी तुम्ही दम काढणार आहे का नाही आजच्या दिवस? या बाय, आपली इज्जत म्हणजे पाहुण्या रावळ्यांसमोर.
माझं फक्त एक ऐक, मी काहीच करणार नाही, फक्त मला शेजारी झोपवते, काहीच नाही करणार, फक्त शेजारी झोप.
अहो पण तो पाहुणा
अगं मी काहीच करणार नाही, तुला त्रासही देणार
चल.
नाही.
अरे राम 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 राम.
झाली का झोप?
अहो, काच झोप आहे हो.
हा
रात्रभर डोळ्याला डोळा लागेल नाही.
हा.
अहो सारखे उंदराची चिव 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 चालू आहे, तुम्हाला सांगतो झोपायचं नाही.
आता आम्हाला तर एकही होऊन देतो, मी तर जसं झोपलो तसं झोपूनच गेलो बा.
काय ना मला सपना उंदर येत होतं काय, मला झोपच नाही हो.
काय ते
रातगिरी पण डोळ्या डोळा लागला नाही पाहुणे.
काय
रातगिरी तर डोळ्या डोळ्या लागला नाही. कसं चुकून तुमच्या घरी आलो असेल येऊ बा.
म्हणजे
आमच्या घरी एवढे पोरं सोर आहे ना, पण शांत घर पडत तुमचं.
का हो?
हं?
पाहुणे उठले काय?
हा, उठले.
हा हा, चांगली झाली ना झोप?
उठलो ना बाई, उठलो ना. नाही बाई, झोपच नाही आली रात्रभर.
काय?
झोपच नाही आली रात्रभर.
होय का? पाहुण्याला पाणी टाकून दे होय.
गबासा, झोप नाही का आली?
झोपच नाही आली मला, जागा बदलली ना.
म्हणजे तुम्ही रात्रभर जागीच आहे
जागाच होतो का बाई?
हा का? ते उंदर ना, उंदर उड्या मारित होते.
उंदर नाही, रात्रभर तुमची गमत पाहतो मी.
हा?
काय?
काय?